पंचायत समितीच्या उमेदवारीसाठी जांभूळपाडा गणातून उपसरपंच दीपक पवार यांच्या नावाला पसंती. सुधागड तालुक्यातील जांभूळपाडा गणातून पंचायत समिती निवडणुकीसाठी भैरवगावचे उपसरपंच दीपक पवार यांच्या नावाला जनतेतून जोरदार पाठिंबा मिळत असून त्यांना पहिली पसंती दिली जात आहे. त्यांच्या सामाजिक आणि विकासाभिमुख कार्यामुळे आगामी निवडणुकीसाठी पोषक राजकीय वातावरण निर्माण झाले आहे. दीपक पवार यांचा जनसंपर्क दांडगा असून सामाजिक, शैक्षणिक, सेवाभावी आणि राजकीय क्षेत्रात 2 दशकांहून अधिक काळ त्यांनी प्रभावी काम केले आहे. विविध सामाजिक आणि शासकीय संघटनांमध्ये सक्रिय असल्याने नागरिकांचे प्रश्न ते जलद गतीने मार्गी लावतात. कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमधूनही त्यांच्या उमेदवारीसाठी मागणी वाढत असून पवार यांनी निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. वरिष्ठांनी संधी दिल्यास जनतेच्या पाठिंब्यावर विजय मिळवून शाश्वत आणि सर्वांगीण विकास साधू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.